भाविक आणि ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या सोनसाखळी चोरांच्या टोळीला गजाआड करण्यात शिर्डी पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी 3 जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून 10 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. मागील काही दिवसांपासून शहरात सोनसाखळी चोरांनी धूम स्टाईलने महिलांच्या गळ्यातील दागिने ओरबडले होते. या घटनांनी पोलिसांपुढे मोठे आव्हान निर्माण केले होते. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक इसू सिंधू, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक नितीन गोकावे, उपनिरीक्षक मिथुन घुगे यांनी शहर आणि परिसरात नाकाबंदी तसेच गस्त सुरू केली होती. शिर्डी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार शहरात सोनसाखळी चोरी करणारे सराईत गुन्हेगार किरण छगन सोनवणे राहणार दत्तनगर कोपरगाव, नवनाथ साहेबराव गोरडे राहणार पोहेगाव, मनोज चंद्रकांत बडोदेकर बिरोबा रोड शिर्डी हे दरोड्याच्या उद्देशाने शिर्डी परिसरात येणार असल्याचे समजले होते. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा लावून या आरोपींना अटक केली आहे. त्यांचे सहकारी शरद गोटीराम फुलारी आणि विशाल भालेराव राहणार पोहेगाव हे फरार झाले आहेत. आरोपींकडून विविध गुन्ह्यातील 10 तोळे सोने आणि चोरीसाठी वापरलेली एक विना नंबरची पल्सर मोटरसायकल पोलिसांनी हस्तगत केली आहे.
शिर्डी शहरामध्ये दिनांक 8 मार्च 2019 रोजी आपण दरोड्याच्या पूर्वतयारीत असणारी एक टोळीला आपण ताब्यात घेऊन अटक केलेली होती. त्यामध्ये एकंदरीत 5 आरोपी होते. त्यापैकी 3 आरोपींना अटक केलेली होती आणि 2 आरोपी त्यामध्ये फरार झालेले होते. सदर गुन्ह्याच्या PCRमध्ये असताना आपण या आरोपितांकडे सविस्तर विचारपूस केली. ते कशा पद्धतीचे गुन्हे करतात किंवा नेमके कशासाठी शिर्डी शहरात आलेले होते याविषयी आपण विचारपूस केली असता त्या दरम्यान त्यांच्याकडनं आणखी आपल्याला त्यांनी शिर्डी शहरामध्ये केलेल्या 4 चेन स्नॅचिंगची त्यांनी कबुली दिलेली आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं ते गुन्हे करायचे त्याविषयी माहिती दिलेली आहे आणि त्यांनी या दरम्यानच चोरी करण्यासाठी किंवा चेन स्नॅचिंग करण्यासाठी जी कोणती एक पल्सर ब्लॅक कलरची पल्सर ते वापरत असायचे ती पल्सर देखील आपल्याला रिकवर झालेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी यापूर्वी ज्या काही 4 चेन स्नॅचिंग केलेल्या आहेत त्या चेन स्नॅचिंगमधील जे सोनं गेलेलं आहे साधारणपणे 10 तोळे सोनं आपल्याला त्या दरम्यान रिकवर झालेलं आहे. यामध्ये जे आरोपी आहेत त्यांची नावं एक किरण सोनवणे कोपरगाव येथील आहे, त्याचप्रमाणे नवनाथ गोरडे पोहेगाव कोपरगाव येथील आहे आणि अन्य 2 आरोपी फरार आहेत. हे सर्व एकत्रितपणे चेन स्नॅचिंग करून शिर्डीमधीलच एका सोनाराकडे सोनं द्यायचे आणि त्यातून त्या सोनाराच्या माध्यमातून अन्य सोनारांकडून किंवा अन्य व्यक्तींकडे त्याची विल्हेवाट लावून पैसा मिळवत असे.
यामध्ये आणखी 2 फरार आरोपी आपल्याला ताब्यात घेणं बाकी आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आणि अटक केल्यानंतर त्यांच्याकडून जी काही विचारपूस होईल त्या दरम्यान आपल्याला आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. या कारवाईमध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे PI, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनच्या DB पथकातील इन्चार्ज आमचे मिथुन घुगे, त्याचप्रमाणे आमची जी टीम आहे इरफान शेख, सचिन बैसाने, किरण कुरे, त्याचप्रमाणे नितीन सेलार, पोलीस अजय अंधारे, त्याचप्रमाणे नितीन सानप व आमच्या शिर्डी पोलीस स्टेशनची जी काही टीम आहे त्यांनी यामध्ये मेहनत घेतलेली आहे. या दरम्यान आरोपितांची अजूनही आपल्याकडे पोलीस कस्टडी सुरू असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
दरम्यान अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 18 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपींकडून आणखी काही गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता असून शिर्डी पोलीस त्या दृष्टीने पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.